समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
समाजात विविध पदांवर विराजमान असलेल्या बहुतांश मंडळींनी गावच्या जिल्हा परिषद शाळेतच शिक्षण घेतलं आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घडणारे विद्यार्थी संस्कारक्षम आणि गुणवत्ताधारक तयार होतात हे पटवून देण्याची गरज असल्याचं मत सौ सोनिया गोरे यांनी व्यक्त केलं आहे. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मांडवे, तालुका खटाव येथे जिल्हा परिषद शाळेसाठी मंजूर झालेल्या इमारतीचं भूमिपूजन सौ गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष अनिल माळी, माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, सोमनाथ भोसले, विशाल बागल, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, सरपंच सागर चंदन शिवे, उपसरपंच विजय खाडे, तंटामुक्तीचे अध्यक्ष पोपटराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना सौ गोरे म्हणाल्या, मांडवे गावाशी गोरे कुटुंबियांचे जुने ऋणानुबंध आहेत. खटाव माण तालुक्याच्या वेशीवर असलेल्या या गावानं मंत्री गोरे यांची कायम पाठराखण केली आहे. मंत्री गोरे यांनी देखील रस्ते, पाणी, आरोग्य अशा मूलभूत सुविधांसह विविध विकास कामांच्या माध्यमातून गावाचा कायापालट घडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी दिलाय. गावच्या विकासाबाबत ग्रामस्थात एकी असणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या पद्धतीनं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. धनंजय चव्हाण म्हणाले, मंत्री गोरे यांच्या माध्यमातून गेल्या 20 वर्षात तालुक्यात मोठ्या प्रमाणावर विकास कामे मार्गी लागली आहेत. त्यामुळे गाव पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्येही उत्साह आहे. शिवाय संघटनेत पदाधिकारी म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कोणत्याही गावात अभिमानानं जाता येते. यावेळी पोपटराव पाटील, दुय्यम निबंधक धनाजी खाडे, उमेश पाटील, गणपत खाडे यांनी मनोगत व्यक्त केले. यामध्ये धनाजी खाडे यांनी सादर केलेल्या कवितेला उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. जयकर खाडे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास माजी सरपंच सदाशिव खाडे, आकाराम खाडे, अक्षय थोरवे, संतोष खाडे, संगीता खाडे, उज्ज्वला खाडे, सावित्री फडतरे, अशोक देशमुख, तुकाराम ढोले, अजमुद्दीन मुलानी, भारत खाडे, दिलीप खाडे, मुख्याध्यापक दीपक जगदाळे, बबन खाडे, मालती खाडे, सुवर्णा कारंडे, शोभा शेळके, अर्चना डुबल आदी मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच कार्यक्रमात तंटामुक्तीचे अध्यक्ष पोपटराव पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान अन्य एका कार्यक्रमात नाशिक शहर मनसे जिल्हाध्यक्ष नामदेव पाटील, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग खाडे सर यांनीही पाटील यांचा सत्कार केला.
नाही, एवढी कामं मिळणं एवढं शक्य नाही. गावाला आपल्या खूप खूप प्रगती करायची आहे, अजून खूप पुढे न्यायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्या दृष्टिकोनातनं तुमचं पाठबळ अजून मोठ्या प्रमाणात दाखवा, अजून मोठ्या प्रमाणात आपला विकास करता आपल्या येतो, हे तुम्हाला आता समजायला लागले सगळ्यांना. आणि त्यासाठी आपण एकमेकांवर प्रेम करूया आणि एकमेकांना साथीनं घेऊन काम करूया. ही जेव्हा भावना आपण सगळ्यांच्यात निर्माण करू ना, तेव्हाच आपण, अहो आज आपण जगतोय, एकमेकांच्यावर कुरघोडी करत जगतोय, काय अर्थ आहे त्याला? आज आहे तर उद्या आपण नाही आहे. सगळे आपण या जगाचे पाहुणे आहोत, तर मग कशाला एकमेकांचं काढण्यात घालवायचं आहे? पण मांडवे गाव सगळ्यात पुढं आहे, तिथं सगळ्यात पुढं आहे, आहे का नाही? आता <laughs> मी मगाशीच सांगितले, आता सुधारले म्हणून सुधरत चालले. आता पण इथून पुढच्या काळात असं नाही चालणार. तेवढी उपस्थिती आम्हाला तुमची दाखवली तरच आम्हाला पटणार, नाही तर नाही पटणार, आहे की नाही? असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि खरं तर ते तुम्ही करावं अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी काही नवीन उपक्रम काही राबवता येत असले तर मला सांगा, माझी काही मदत लागत असेल तर सांगा, आम्ही ते उपक्रम राबवू. अगदी पार अगदी प्रत्येक वेळेला जिल्हा परिषद मॅडम तुमच्याच माध्यमातून ते आले पाहिजेत असं नाही आहे, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं बंधन असतंय, तुम्हाला त्याच्या पुढं जाता.
म्हणजे ह्या मांडवे गावचं आणि बोराटवाडीचं फार जुना असं ऋणानुसंबंध आहेत. गेले 40-50 वर्षापासून माझे चुलते जे आता हयात नाहीत, कैलासवासी शामराव खाडे सरपंच आणि दादा बी हयात नाहीत, या दोघांचे दोघंही सरपंच होते एकाच वेळेला. आणि त्यावेळेला त्या काळात आम्ही थोडंसं लहान होतो, मिलिटरीत होतो मी त्यावेळेला. सुट्टीवर आल्यानंतर आम्हाला त्यांच्या दोस्तीबद्दल कळायचं आणि अशी त्या दोघांची अशी निस्सीम अशी एकमेकांची मैत्री होती. आणि त्यावेळेला आम्हाला त्या काळात, आता सगळ्या महाराष्ट्रात नव्हे भारत देशात बोराटवाडीचं नाव उंच गेलं, पण त्यावेळेला आम्ही बोराटवाडीचे दादा, मलवडीचे दादा म्हणून ह्या मांडवे गावाला परिचित होते. आणि अशी ही दोघांची मैत्री पुढं आमचे बंधू भारत शेठ यांनी तीच मैत्री पुढं चालवली आणि त्या मैत्रीच्या रूपातून दादा या मांडवे गावात घरोघरी पोचले. आणि खरोखर दादांचं मी आवर्जून काय हे करतोय, कारण एवढं मोठं जे आज शाळेचं काम होतंय ही कुठंतरी दादांची सुद्धा पुण्याई आपल्याला उभी राहिलेली आहे, हे विसरून चालणार नाही. दादांचं एवढं मोठं प्रेम या मांडवे गावावर होतं की दादा हक्कानं सांगायचे की मांडवं माझं गाव आहे. अगदी नंतर भाऊ ज्यावेळेला राजकारणात आले त्यावेळेला पहिल्यांदा तो इतिहास फार मोठा होता भारत शेठ, त्यावेळेला भाऊनी दादांना म्हटले होते की खटाव तालुक्यात आपल्याला नुसतं फक्त, आणि भाऊ म्हणायचे एकदा मला फक्त पाय ठेवायला जागा द्या, नंतर मी बघतो. आणि खरोखर ते दादांचं श्रेय होतं. दादांनी माण तालुक्यातून पहिली एंट्री आमच्या गावाची, आणि इथं मांडव्यात ते म्हणायचं मांडवं माझं गाव आहे. आणि मग तिथून पुढे जी सुरुवात झाली ते मग भाऊंचा वारू कुठेही थांबला नाही आणि थांबणारही नाही, असं हे दादांचं व्यक्तिमत्व.
अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे दादांचं म्हणजे लहान मुलांच्या पासून आबालवृद्धापर्यंत असं कोणालाही दादा माहीत नाहीत असं कधी झालं नाही. दादानी कोणताही कार्यक्रम असू द्यात, दादा त्या कार्यक्रमाला मांडव्यातल्या उपस्थित राहायचे. आणि म्हणून मला एक आपणाला साथ घालायची आहे की भाऊंच्या पाठी मग पूर्ण महाराष्ट्र सांभाळायचा आहे. आमची छोटी मोठी कामं दादांच्या रूपातून पहिली होत होती. अगदी पोलीस स्टेशनचं असू द्या, शासकीय निमशासकीय किंवा सामाजिक कुठं काय तेढ निर्माण झाली असेल, भावभावकीतली असू द्यात, तिथं दादांना सांगितलं की ती कामं सगळी आमची निपटत होती. तिथं आम्हाला भाऊंच्याकडे जाण्याची गरजच भासत नव्हती. आणि असं दादांचं व्यक्तिमत्व आज हरपलेलं आहे. आणि त्या व्यक्तिमत्वाची, त्या प्रेमाची पोकळी जी काही निर्माण झाली आहे मांडवे गावाला, ती पोकळी तुम्ही ताई भरून काढलेली आहेच. परंतु इथून पुढे सुद्धा आमची अपेक्षा हीच राहील की दादांची पोकळी तुम्ही मात्र कायमच आम्हाला जाणीव होऊ देऊ नये, एवढीच आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं आपणाला विनंती करतो.
मधून मंजूर करून द्यावी एवढीच मी तुमच्या पुढं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज योगायोगाने तुमच्या कार्यक्रमा दिवशी माझा वाढदिवस आहे. वाढदिवसामध्ये तुम्ही सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि AS Mulla, मांडवे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.